जेवण करीत असताना अंड्याचा घास घशात अडकल्याने आर्णी तालुक्यातील जवळा येथील तरुण शेख बशीर शेख तुरब वयवर्ष बेचाळीस याचा मृत्यू झाला. ही घटना बावीस जुलै रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास राहत्या घरी घडली. शेख बशीर हा पाटबंधारे विभागाच्या आर्णी कार्यालयातील कर्मचारी होता. शेख बशीर शेख तुरब राहणार जवळा येथील रहिवासी आपल्या घरी जेवत असताना त्याला ठसका लागला म्हणून पत्नी मुस्कान बी शेख बशीर वयवर्ष अडोतीस यांनी शेख बशीरला जाऊन पाहिले असता बशीरच्या घशात कोंबडीचे उकडलेले अंडे अडकलेले दिसले. तिने अंडे काढण्याचा प्रयत्न केला, मात्र काही भाग निघाला आणि काही अडकून राहिल्याने बशीरला श्वास घेताना त्रास होऊ लागला. म्हणून बशीरला रात्री नऊ वाजताच्या सुमारास आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारार्थ आणले. मात्र डॉक्टरांनी शेख बशीरला मृत घोषित केले, अशी फिर्याद बशीरची पत्नी यांनी आर्णी पोलीस ठाण्यात दिली. त्यावरून अकस्मात मृत नोंद करण्यात आली. दरम्यान तेवीस जुलै रोजी आर्णी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आशिष पाटील यांनी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. पोलीस जमादार अरुण पवार आणि राजेश जाधव यांनी पंचनामा केला. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.